सायंकाळ. माझ्या कवितेचे नाव आहे मी नसेल तेव्हा. कवितेचे नाव मी नसेल तेव्हा. मी आहे तोवर. माझे नाव सौ.प्रतिमा अरुण काळे, निगडी प्राधिकरण. कवितेचे शीर्षक मी नसेल तेव्हा. मी आहे तोवर जगून घेऊ दे, आनंदाचे क्षण सारे साजरे करू दे, मज मनासारखे ओंजळीत त्यांना भरू दे. जीवनाचा ना भरवसा, आज आहे तर उद्या नसेल, आता या क्षणीही नसेल, सांगू कोणी काही शकत नाही. म्हणून म्हणते मानवा मानवा समज, राक्षसी वृत्ती त्यागून बन जीवनात मानव. राम कधी होता येणार नाही, पण एखादा गुण अंगीकार. विश्वासाला तडा जाऊ देऊ नका, पैशाला नसते रे किंमत, असते ती फक्त त्या कागदाला, असावी किंमत माणुसकीला. उघडा आला तसाच जाणार, येताना सुख घेऊन आला, जाताना इतरांना सुख देऊन जाणार. तुझ्या मागे रडणारे असावे, प्रेरणा घेऊन कार्य करणारे असावे. मी नसेल तेव्हा काढाव्यात माझ्या आठवणी, शब्दांच्या झोळीतले शब्द व्हावे माझे बोलके. त्या शब्दांना चेतना लाभावी, आपली प्रतिमा उजळावी, माणुसकी दिवा चेतवावा, माझ्या मदतीची ठेवून जाणीव, करतील का रे इतरांना मदत? का स्वार्थी बनून उरावर बसतील, स्वतःचेच घोडे दामटतील. ठेवलीत मला नावे या जगाने, मदत केली म्हणून इतरांना आणि त्यांनीच फसवले म्हणून काय लाभणार त्यांनाही अन त्या यांनाही. झाले नुकसान माझेच, देवा तुलाही ठाव आहे स्वभाव. असेल तर देत राहते, नसेल तेव्हा कोठून देणार? तुझे रूप त्यांच्यात पाहते, पण त्यालाही लोक लबाड ठरवतात अन असे निर्लज्ज वागतात. सारा सीमा पार करुणी अघोरी जीवन जगतात. जरी फुलवला त्यांनी त्यांचा संसार, खरंच सुख नांदेल का त्या घरात? का नांदावा हाही एक प्रश्न गहन. काय भेटले त्यांना किंवा काय भेटणार त्यांना? ज्याचे त्याला ठाव, माझ्या मना इतकेच ठाव, गरजवंतांना करा मदत. जावे धावून त्यांच्या मदतीला, असेल मी नसेल मी, माझी आठवण नक्की असेल. देवो लाखो दुजणे, मदत करणे स्वभाव काही जात नाही आणि ठेच लागल्याशिवाय राहत नाही. सारे तू पाहतो असाच तू पाहत राहा आणि कधीतरी योग्य निर्णयही घे.
जीवनाला माझ्या वाटही दाखव, मिटव माझे सारे मणीचे प्रश्न. हवे मला शांतीचे चिरमरण, नको कोणती यातना. हवा मजला प्रेम जिव्हाळा माणुसकीच्या या जगतात, भेटू आपुलकी मवा मेवा. मुलांना माझ्या सुखी ठेव, कीर्ती त्यांना लाभो. स्वपायावर उभे राहुनी त्यांनी नाव कमवावे. माणुसकी सेवा घडण्यास देह त्यांचाही झिजवावा. जसा झिजला पित्याचा अन मायचा, हीच अंतिम इच्छा देवा. येवो कधीही सांगावा, तयार आहे मी, तयार आहे मी. चिरशांतीसाठी काया माझी सजली, विचारांनी मोहरली आणि तुझी बनूनी दास, तुझीच बनूनी दास, तुझीच बनूनी दास, मी या भूमीवर राहणार, या भूमीवर राहणार. धन्यवाद.